नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण ज्ञानेश्वर माऊलींचा सुंदर अभंग ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याचे इवले इवले पान. सोन्याचा पिंपळ त्याचे इवले इवले पान. ज्ञानदेव वाचे पोथी मुक्ताबाई देते कान. ज्ञानदेव वाचे पोथी मुक्ताबाई देते कान. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचं आळ. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचं आळ. बोलती मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ. बोलती मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे दांडे, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे दांडे, ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे, ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे गोंडे, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे गोंडे, आळंदी गावात ज्ञानदेवान लावले झेंडे, आळंदी गावात ज्ञानदेवान लावले झेंडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचा डाका, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचा डाका, बोलोत ज्ञानदेव मी तर संन्यासाचा बेटा, बोलतो ज्ञानदेव मी तर संन्यासाचा बेटा. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. धन्यवाद.